नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलवर. आणि आजचा आपला प्रोग्राम आहे तीन तारीख अ, कोपर कशीदला. तर मी आता निघतो बाईक घेऊन. बाकीचे मित्र लवकर गेले आहेत आणि रिसेप्शन आहे. आज आपल्यासोबत आहे सलोनी सिंगर आणि नांद्याभाई आहे. तर आज एन्जॉय होणार आहे खूप. D J Amar in the mix. तर चला आपण निघूया आपल्या प्रोग्रामला. बाय बाय मित्रांनो, आपण डायरेक्ट तिकडेच भेटूया.
मित्रांनो, आपण पोहोचलेले आहेत आपल्या ज्या ठिकाणी प्रोग्राम आहे कोपरला. हा बघा मांडव. आपले पूर्ण पब्लिक इकडे जमलेले आहेत, तयारी करायला लागलेले आहेत. आपले ढोलकी मास्टर, कीबोर्ड मास्टर, कुर्ता फाटलेला आहे कीबोर्ड मास्टर. प्रतीक भाई इकडे आहे आणि इकडे विठ्ठलवाडीचे पॅड मास्टर बसलेले आहेत. कवाली किंग दोघे आहेत.
आवाज बघितला आपला आवाज.
हे मेन कवाली किंग हे आहेत आमचे अनुज अंजूबाई. आपले चेनाबाई इकडे बसलेला आहे, चेनाबाईने घेतलेली आहे. आणि एक नवीन पार्टनर आलेले आहेत त्यांच्यासोबत आज.
आवाजावर माधुरी आपले आवाजाला.
हे जाम मजा. तर आपला सेटअप रेडी झालेला आहे. सर्व सिंगर आलेले आहेत. नंदी आहे तिकडे, सलोनी आहे
यांची आयफोनची पार्टी आज मिळणार आहे.
आणि कवट्याने आयफोन घेतलेला आहे.
भाई पुढच्याला पण मी परत गेलो दुसरा.
आता आपल्याला पहिला
पहिला पहिला आयफोनचे हप्ते भर, नंतर दुसरा घे. तर रिसेप्शन शो आहे.
स्वप्नील भाऊचा मुलगा भाऊचा भाऊचा मुलगा.
तर आपला प्रोग्राम आता थोड्याच वेळात चालू आहे, रिसेप्शन शो. मी इकडे बाहेर थांबलोय आणि बाकीचे इकडे आहेत, अर्धे पब्लिक पडलेले आहेत जेवायला.
हे भाऊ की खुली ए घेऊ रे.
तर आपले पॅड मास्टर सज्ज झालेले आहेत दोघे पॅड मास्टर, ढोलकी मास्टर थ्रू नवीन ढोलकी आणलेले आहे. कडक वाजणार आहे आज, कडक आज व्हिडिओ होणार आहे.
I T C
I T C मधून घेतलेले आहे.
I C T
I T C का I C T कुठे दादर का दादरची का रे? चला आपण पुढे जाऊया, कोण कोण आहेत बघू. स्वामी आपले हातमोडे स्वामी इकडे मागे आहेत. अजय गायकवाड, हे चनाबाई ड्रमवर आहे.
घुंगरू घुंगरू
अं, कवाली किंग थापवर कवाली किंग ठेवलेला आहे.
घुंगरूबाई.
आणि आपले मॅनेजर या साईडला आहे. बाकी तुम्हाला दाखवतो नंद्या सिंगर या साईडला आहेत, सलोनी मॅडम
हाय.
हाय मॅडम, काय आई म्हटलं तरी चालेल.
आणि आपले भाऊजी
इन्कम चालू कर, इन्कम चालू कर.
कीबोर्ड मास्टर भाऊजी आमचे योगेश दादा, डीजे अमर या साईडला सेटिंग करायला आहेत. तर आपला प्रोग्राम आता तर आपला प्रोग्राम आता थोड्याच वेळात चालू होत आहे मित्रांनो. रिसेप्शन आहे, सर्व सज्ज झालेले आहे टीम.
मित्रांनो, आमच्या आता जेवण झालेलं आहे आणि सर्वजण आता चालले. आता क्लासिकल परत चालू करणार आहे. रिसेप्शन चालू आहे तिकडे, मग दाखवतो. हे बघा, हे रिसेप्शन चालू आहे. आता थोडं क्लासिकल घेतो, त्याच्यानंतर आपलं हळदी.
स्वयंपाक करतो डाल भात, जिरा मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाल भात, जिरा मिऱ्याची चटणी वाट. जीवाला बघतान वाट ग बाय, जीवाला बघतान वाट ग. काय अग साजणी माझ्या बाया भुकल्या, साजणी माझ्या बाया भुकल्या, साजणी माझ्या बाया भुकल्या, साजणी माझ्या बाया भुकल्या. माझ्या बाया भुकल्या, जरा हळू थांब, थांबव त्यांना, जेवायला देऊ दे. अग साजणी, अग साजणी, माझी साजणी माझ्या बाया भुकल्या. साजणी माझ्या बाया भुकल्या.
ये जाऊची बारू नेसली गो, नेसली गो.
देवाचा लावून भंडारा गावात डोलीला, आज दर्याचं दान माझं योगे बोटीला गावात बोलीला.
अरे बाया भुकल्या जेवायला वार. अरे साजने माझ्या बाया भुके गो, साजने माझ्या बाया भुके. अरे बोलनी मालनी ग माझ्या आईला या गणी, बोलनी मालनी ग माझ्या आईला या गणी. माझ्या आईला या गणी न घरा कापूर आरती, माझ्या आईला या गणी न घरा कापूर आरती.
या कोपर फाट्यावरी, या पाण्याच्या टाकीवरी, पोरी भेट मला रविवारी. या कोपर फाट्यावरी, पोरी भेट मला रविवारी.
या कोपरच्या फाट्यावरी पोरी भेट मला रविवारी. या कोपरच्या फाट्यावरी पोरी भेट मला रविवारी. रविवारी आई मला दोघं जीवाची करू मला.
तोट्याची वाची करू मजा, तोट्याची वाची करू मजा.
मनात माझ्या भरलाय ग सुंदर मुखडा पोरी तुझा,
सुंदर मुखडा पोरी तुझा, सुंदर मुखडा पोरी तुझा.
अरे चिकनी चिकनी तू गोरी गोरी, चिकनी चिकनी तू अरे रंगान गोरी गोरी, अरे चिकनी चिकनी तू अरे रंगान गोरी गोरी.
या नारंगी फाटकवरी, या कोपरच्या टाकीवरी, पोरी भेट मला रविवारी. या कोपरच्या टाकीवरी, पोरी भेट मला रविवारी.
या नारंगी फाटावरी पोरी भेट मला रविवारी. या नारंगी फाटावरी
अरे मोठ्याला राहू द्या मागा जरा, मोठ्याला राहू द्या मागा जरा, बारक्याचा आधी लगीन करा. मोठ्याला राहू द्या मागा जरा, बारक्याचा आधी लगीन करा.
मोठ्याला राहू द्या मागे जरा, बारक्यानं आधी लगीन करा. मोठ्याला राहू द्या मागे जरा, बारक्यानं आधी लगीन करा.
गणेशला राहू द्या मागा जरा, जोगेशला राहू द्या मागा जरा, गणेशा आधी लगीन करा. जोगेशला राहू द्या मागा जरा, गणेशा आधी लगीन करा.
मोठ्याला राहू द्या मागे जरा, गणेशा आधी लगीन करा. मोठ्याला राहू द्या मागे जरा, गणेशा आधी लगीन करा.
जोगेशच्या बाबाच्या ताब्यात हाय, गणेशचा पाय काही खऱ्यावर नाही.
डोक्याचा पाय काही झाल्यावर नाही, डोक्याचा पाय काही झाल्यावर नाही.
मोठा हो बापाच्या ताब्यात हाय, बारक्याचा पाय काही खऱ्यावर नाही.
गणेशचा पाय काही झाल्यावर नाही, गणेशचा पाय काही झाल्यावर नाही.
वैशाख महिन्याच्या आधी जरा, वैशाख महिन्याच्या आधी जरा, गणेशा आधी लगीन करा. जोगेशला राहू द्या मागा जरा, गणेशा आधी लगीन करा.
मोठ्याला राहू द्या मागे जरा, गणेशा आधी लगीन करा. मोठ्याला राहू द्या मागे जरा, गणेशा आधी लगीन करा.
सोय करतो दादा हिऱ्या बिऱ्याची कुठली वाट, सोय करतो दादा हिऱ्या बिऱ्याची कुठली वाट, देवाला बघताना वाट रबाया, देवाला बघताना वाट. अगं साधने माझ्या बाया फुकल्यान र, साधने माझ्या बाया फुकल्यान र. अरे कोण रे आला यो सकाळवाला, कोण रे आला यो कस्परवाला, यो कशात कम नाही रे दादा, कशात कम नाही रे. आता पारस पाटील दादाच्या गावाचा दम हाय र, आमच्या भूषण पाटील दादाच्या गावाचा दम हाय र, आमच्या भाई दादाच्या गावाचा दम.
त्या दा- दादूस बाईने हलत गाजवलेली आहे आमची. पाचशेची खोरी आहे का खोटी नोट आहे? पाचशेच्या खोट्या नोटा जाम उडवलेल्या इकडे. तर आपला आता प्रोग्राम संपलेला आहे, वाजलेला आहे अडीच आणि सर्व मंडळी आपली आहे, लागलेले आहेत सामान भरायला.
अडीच वाजलेला आहे, कवट्या जाऊन झोपलेला आहे.
कवट्या झोपलेला आहे, अमर पण जाऊन झोपलेला आहे. तर डोलकीवाला लवकर पळालेला आहे.
आपल्या जावं सर.
आपलं बांडूर बिंडूर राजा याचं नाक फोडलेलं आहे.
आमच्या कावट्या झोपल्या, कावट्या.
सर्व थंडावलेले आहेत आपले. तुम्हाला आज मी मिक्सरचे मॅनेजर दाखवतो. मिक्सरचे मॅनेजर हे आहेत, मिक्सरचे मॅनेजर आमचे, तांब्यात दारू पिणारे.
एक सांग ना मोठ्या टपात.
तांब्यात दारू पिणारे आपले स्वामी आहेत. ह्यांनी ह्यांनी समोरची गाडी फोडलेली ती ऍक्सिडेंट करून पाय हात मोडलेला.
बोल ना मोठ्या टपात.
तर आपला तर मित्रांनो आजचा प्रोग्राम आपला संपलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करा. आपल्या हेमाताईचा रिसेप्शन होता, तर आपण हेमा हेमाताईच्या रिसेप्शनला आलेलो आणि प्रोग्राम खूप छान झाला आहे.
टीप कवरी भेटली काय? खूप छान, खूप छान झालं.
टीप किती पडलेली अजून माहिती नाही मला, सर्व पाचशेच्या नोटा दिसतात. तर आपण बघूया किती नोटा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करा मित्रांनो, आणि येऊया असंच एखाद्या नवीन व्हिडिओसाठी. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, बाय बाय. आता आम्ही चाललो घरी, अजून आम्हाला दीड दोन तास लागेल घरी जायला कोपरवरून. तर आम्ही निघतोय मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करा. आगरी सफर ब्लॉग चॅनलला. चला मित्रांनो.